GOR VR NEWS તમારો શેરો स्वागत छ। तम देख रहे छो YouTube channel Gor V R news. तो भाइयो आज रो वीडियो भाई जालना में तिकतो आंबड चुपली पर शूट करे मारो छ। तो तुम देख सको छो या तो जालना जिल्हा में आमरण उपोषण करे सरू जे आपले गोरमाटी समाजरो जे पोरिया तारा के आपण ओळखाचा गोर लढवा विजय भिया चव्हाण ये उपोषण बेसेवाळ होते, आमरण उपोषण करेवाळ होते। वर सारू जो कोण कमीत कमी तीन ते चार जण अंगाडी या तर जिल्हाधिकार्यालयनं या तर एस पी ऑफिसनं महानगरपालिकानं निवेदन बी दे मेलेचं उंदुकन परवानगीचं बी की उपोषण करेल। पण या तर पोलीस प्रशासन आणि या तर सरकार बी या तर जिल्हाधिकार्यालय बी एकमेके पर ढोलरेचं पोलीस प्रशासन उंदू पर ढोळचं आणि वो, वो पोलीस प्रशासन पर ढोलरेचं कतोचं दिशाभूल करायचं। आता बेशेसारू जागा उपलब्ध करताना दे रे कोणी आणि जना आता कधी बी बेजारेचं तो अवजारेचा आणि वटाडेर प्रयत्न करेचं। तो भिया उंदूर किरण आईचं की हम तमन निवेदन दे मेलेचं हमाकन परवानगीचं तरी बी तम हमें बेशे दिरे कोणी ही जागा तमारचं उ जागा सरकारीचं हाई जागा जमिनी हानु करताना तम दिशाभूल करायचो। तो हम झाडे चढताना उपोषण करायचा का तो हमारा समाज मुळे ते आदिवासीच हे जंगलेम कुरियरो हे झाडे कुरियरो हे हमें मालामचा आची तरह करताना तम लार देख सको छो गोर लढावा विजय भिया चव्हाण ये झाडे चढताना सुद्धा उपोषण करायचं। कतो जे बंजारा समाज न्याय हक्क अधिकार मळाय सरू कुणसी भी थरेन जायन हम तयार छा हक अधिकार जत ताणी हम हमारे समाज ने मळे नहीं होते ताणी हम थामेवाळा कर, हम थामेवाळा कोणी करताना आता भिया ये सिद्ध करताना दकाडायचं। तो तुम लार देख सको छो की भियाने न झाडे चढताना उपोषण उंदूर चालूच आणि काही उपोषण करता सोबत आता काही जे गोरभाई बी उच्च चढमेलेचं झाडे पर उंदूर थोडा संवाद साधा आपण की उंदूर किरण कायचं। तो भिया जय सेवालाल। तो ही आता जे તમારો उपोषण चालू છે તમે અચાનક આનું झाडे चढ कस के ठराय काही वेगळं असो?
कारण हम पोलीस अधीक्षक, कलेक्टर, D Y S P, police निरीक्षक यांना सेना निवेदन दिने. निवेदन देताना चार जण घ्यायचं, चार जण ताई सुद्धा हमें जागा पर उपोषण बेशर जागा निश्चित कर रहे कोणी, हमें परवानगी कोण दे रहे. हमें आज उपोषण प्रभातित हमें परेशान करायचं उपोषण आणि बेशर जे करण के हम तमें जागा कोण द्या, तम जर बेशर प्रयत्न तमें पोलीस स्टेशन घाल्या ला, ला म्हणजे जेलेम घाल्या तम पर गुन्हा दाखल कर्या. हम प्रभातीत म्हणून विनंती करायचं हमें तमार परिस्थिती हम जागा तकाळ हम होतो बेसाचा जागाही दखाड रे कोणी आणि धौस दे रेचा आन एक एक पोलीस शाळा आवचन कसं तुम्ही कशी इथून निघत नाही, तुम्ही कसे हा हटत नाही, तुमच्यावर पोलीस कारवाई करू, तुम्हाला जेलमध्ये टाकू. आणि लगेच शेवटचं टोकाची भूमिका घेतली, जा रे म्हणे गाड्या बोलवा म्हणे, यांना उचला आणि आतमध्ये टाका. त्यावेळेस आम्ही झाडावर चढलो.
तो भाई तुम देख सको छो को भिया उंदूर कियंच की हम जागा सारू म्हणजे प्रेमेती मागणी इंदून प्रेमेती करे तर पण दिशाभूल करायचं का तो दुसरे लोक दुसरे समाज लोक आता बेशी सारू जागाच आणि हमारे पर का हमारे हमें का जागा चीचा हमारे समाजा पर आता अन्याय अत्याचार का करताना जे भिया उंदूर सोबत काही उपोषण करता सोबत जे उच्च गोरभाई जामेले झाडे पर उंदूर ती संवाद साधा की उंदूर काही कियंच।
बोलो जय सेवालाल. आज से गोरभाईन विनंतीचं आज प्रभाती ती सात वाजे ती हमसे जालना जिल्हा से गोरभाई आता उपोषण बेसे सारू आवगे ते, पण यातेर प्रशासन जे पोलीस अधिकारीचं जे कर्मचारीचं ये हमें न परबाती ती सात वाजे ती कच कलेक्टर ऑफिस समोर बेसो, बादेम कच एवढी एवढी आव, ये बादेम केरेचं उपोषण स्थगित करो, हानू नाळी नाळी दडपशाही करेचं आणि आतेर पोलीस प्रशासन घडी घडी हमा पर धमकी देरोच, धमकी नाकरोच की तम आता बेसो मत, यात बेसो मत, तम ओत बेसो ओत बेसे ओत जर घेतो होते त्याची डबल हमें एवढी बला लावच आणि प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे तमा पर गोळी घाल्या, तमा लाठीचार्ज कर्या, तमा पर कारवाई कर्या, तमेन जेलेर माई कुंड्या हानू धमकी देरेचं, हानू दडपशाही पोलीस प्रशासन चालूच. नातेर जो पी आय साबळेच ही जाहीर हमेन वो तर धमकी देनो, कसं तुम्ही उठत नाही काय नाही, पोलीसच्या गाड्या बोलवा, याच्यावर नळकांड्या फोडा, हानू ना जाहीर हमेन धमकी देरोच, अशी हे पोलीस प्रशासन हम जाहीर निषेध करायचा.
तो भाई तुम देख सको छो की प्रेमेती मागणी करे बादेम भी ई दडपशाही करतो जो हुकुमशाही पद्धतीरो आता ई आता कार्य चालू वेगोच करतानी भियाउंदुती बोला आजी की उंदूर काही चर्चा मनोगत समाजाबद्दल काही शब्द केवा.
सेना जय सेवालाल शरद राठोड मार शे गोर भाईन विनंतीच की ही सरकार आपले दडपशाही कररोज तमने शेन मार विनंतीच मारोजाच की जालना जत्रा संख्या ती तम आयो ओतरा संख्या ती सरकार दडपण पडी तमने मार विनंतीच हाय सरकार आपण वाते सामडो कोणी हाय जे उप उपोषण स्थळचं हेर आपण परवानगी रेल देते पण हे केले आपण परवानगी लिदे लिदे कोणी हमारे कन पूर्ण एस पी ऑफिस हम निवेदन दे मिलेचा कलेक्टर ऑफिस निवेदन दे मिलेचा आणि वो कह रहे की तुम तालुका कोणी दिने तालुका हाय एस पी अंडर में आवाज तो एस पी रो काम की तालुका के की आता हाई लोक बेसाळेचं तो ये हानू आम्हा पर दडपण नाखरेचं शे गोरबाईन विनंतीचं आता आओ आणि सपोर्ट करो. जय सेवालाल.
तो जालना जिल्हा में जत्रा भी गोर भाईचे उंदून आव्हान करायचं की आता जास्तीत जास्त संख्येमध्ये तुम उपलब्ध राहू का तो जत्रा भी गोरमाटी आता ताकद बडे जत्रा एकी आपण दकाळ्या वसो इफेक्ट आता पडे वाळो करतानी जालना गोरमाटी तात्काळ आता आयरचं आणि हे गोरमाटी लढाई हिस्सेदार बनायचं.
म ॲडव्होकेट जगदीश राठोड तमने एकच मारोजा आणि विनंती करू सुमार बंजारा समाजेनं की आपले आरक्षण मळच हैदराबाद गॅजेट लागू वेगो आपण तेलंगणार अठ्ठ्याहत्तर वर्ष मूर्ख बनायरो काम किदोच तो आब तरी निंदे मत रो तरी मार गोर भाई उंदून शेन मारोजाच नम्र विनंतीच की आपण शेवेन अंबड चौफुली पायर कृपा करो आणि विजय भियान सपोर्ट करेर कृपा करो. आपले नी आरक्षण आब कुणशी हालते पदरे पाडन लेरच एर कारणा जय सेवालाल मारचे गोरभाई.
मार भाईयो, तमाम महाराष्ट्र गोरभाईन विनंती छ, तम देख रे छो आपण लारेर एक मिनाती जे महाराष्ट्रभर आदिवासी एस टी आरक्षण सारू जवळपास अठ्ठावन्न मोर्चा वेगेच पण सरकार दखल लेरो कोणी करतानी आपण आमरण उपोषण हे जालनारमय अंबड चौफुली ठिकाणे पर आमरण उपोषण करे सारू कलेक्टर एस पी ने तीन दिन पेला नियोजन दिने ते निवेदन देने ते की हमें आता जागा द्यायचा आहे, तो जे जागा पर आपण मागणी की दे वो जागा काही देरे कोणी. प्रशासन दडपशाही करोच, हुकुमशाही करोच, ठोकशाही करोच, हिटलरशाही चालूच. येरे सर हम ठरा दे की आमरण उपोषण बा हमार सर जर जागा नाही तो हम झाडे पर उपोषण करेवाचा. येरे सर से गोरमाटीन विनंती मार भाईयो, तम सेवेन ज्यादा दी ज्यादा जालनार माई आज सवार जुजू तमेन आता सेवेन आयरो તમારે સર માર સોતારો જીવ બી ચલેગો. લારે તેર સાલેથી લડતો આય છું, માર સોતાર જીવ બી ચલેગો. તો ભાઈઓ म होटो સરક્યાળો છે નહીં, म झाडे परच बेसन रियाळो છું, म झाडे परती हेट उतर्याळो છે નહીં. ફક્ત દેખો તમાર બેટબેટા સર લડાઈ છે, એ તમાર હક્કેર લડાઈ છે. એરે સર તમે શેર વિનંતી માર ભાઈઓ, જ્યાદા જ્યાદા તમે आता अंबड चौफुली जालना नायर कर पाको.